मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने एक प्रसिद्धी पत्रक प्रकाशित केलेलं आहे. त्यानुसार सन दोन हजार चोवीस ची महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टेट परीक्षा महाटेट दोन हजार चोवीस ही परीक्षा दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. म्हणजेच दोन हजार एकवीस नंतर आता दोन हजार चोवीस मध्ये ही परीक्षा देण्याची संधी तुम्हाला मिळत आहे. त्यामुळे या परीक्षेचं महत्त्व आता तुमच्या दृष्टीने खूप आहे हे तुमच्या लक्षात आलं असेलच. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या परीक्षेचं वेळापत्रक आणि या परीक्षेचं स्वरूप पाहणार आहोत. अगदी थोडक्यामध्ये, अगदी लहान व्हिडिओ असणार आहे हा. तर परीक्षेचं वेळापत्रक या ठिकाणी वेबसाईटवर दिलेलं आहे, महाटेट डॉट इन या वेबसाईटवर. ऑनलाईन अर्ज आणि शुल्क भरण्याचा म्हणजेच फी भरण्याचा कालावधी जो दिलेला आहे, जो सुरू झालेला आहे नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. प्रवेशपत्राची म्हणजे हॉल तिकीटची ऑनलाईन प्रिंट आपण कधीपर्यंत काढणार काढू शकणार आहोत तर अठ्ठावीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर पर्यंत, म्हणजेच दहा नोव्हेंबरला परीक्षा आहे, त्यामुळे आपल्याला त्याआधी काढणं योग्य ठरणार आहे. त्यानंतर टेटचा जो पेपर वन आहे तो दहा नोव्हेंबर रोजी सकाळी साडेदहा ते एक पर्यंत होणार आहे आणि पेपर दोन त्याच दिवशी म्हणजे दहा नोव्हेंबर रोजीच दुपारी दोन ते साडेचार या कालावधीत होणार आहे. म्हणजेच अडीच तासाचा कालावधी प्रत्येक परीक्षेसाठी आपल्याला भेटणार आहे. त्यानंतर आता ही टेट दोन हजार चोवीस जी परीक्षा आहे तर ही शिक्षक पात्रता परीक्षा दोन स्तरावर घेतली जात आहे. आपण पाहिलं की दोन पेपर आहेत, वेळ दिलेली आहे दोन पेपर पेपरची वेगवेगळी, तर दोन स्तरावर घेतली जाणार आहे. प्राथमिक स्तर जो आहे म्हणजे पेपर फर्स्ट, तर तो इयत्ता पहिली ते पाचवीच्या वर्गासाठी अध्यापन करू इच्छिणारे जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी पेपर फर्स्ट आहे. आणि उच्च प्राथमिक स्तर म्हणजे पेपर टू जो आहे किंवा पेपर दोन जो आहे तो इयत्ता सहावी ते आठवी या वर्गासाठी ज्यांना शिकवायचं आहे, अध्यापन करायचं आहे त्यांच्यासाठी हा पेपर आहे. आणि प्राथमिक व उच्च प्राथमिक या दोन्ही स्तरावर अध्यापनाची संधी शोधू पाहणाऱ्या शिक्षकांना हे दोन्ही पेपर द्यावे लागणार आहेत. ते एकाच दिवशी आहेत परंतु त्यांच्या वेळ मात्र वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे दोन्ही पेपर देणं शक्य आहे. त्यानंतर TET exam pattern paper first साठी पाहूत आपण पहिली ते पाचवी साठी जो प्राथमिक स्तर आहे, एकूण गुण दीडशे आहेत आणि कालावधी अडीच तासांचा आहे. तर यामध्ये हे जे विषय आहेत ते सर्व विषय अनिवार्य आहेत. पहिलं बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र तीस गुण आहेत, प्रश्नसंख्या देखील तीसच आहे. बहुपर्यायी वस्तुनिष्ठ म्हणजे आपण ज्याला एमसीक्यू म्हणतो त्या प्रकारचे प्रश्न असणार आहेत. भाषा वन या ठिकाणी जे आहे म्हणजे पहिली भाषा तीस प्रश्न असणार आहे आणि प्रश्नसंख्या तीस असणार आहेत. बहुपर्यायी वस्तुनिष्ठ भाषा दोन म्हणजे इंग्रजी, मराठी आणि ज्या काही इतर भाषा तिथे नमूद केलेल्या आहेत त्या, तर तीस प्रश्न संख्या असणार आहे आणि गुण देखील तीसच असणार आहेत, बहुपर्यायी वस्तुनिष्ठ. त्यानंतर गणित, त्यालाही तीस प्रश्न तीस गुण बहुपर्यायी वस्तुनिष्ठ आणि परिसर अभ्यासला देखील तीस गुण तीस प्रश्न हे देखील बहुपर्यायी वस्तुनिष्ठ असणार आहेत. एकूण गुण असणार आहे दीडशे आणि एकूण प्रश्न संख्या असणार आहे दीडशे, म्हणजे प्रत्येकी एक मार्क असणार आहे प्रश्नाला. तर थोडक्यात काय, तर गुण तीस तीस आहेत सर्व घटकांना म्हणजे विषयांना आणि प्रश्नसंख्या देखील सर्वांच्या तीस तीस आहेत. सर्वांचं स्वरूप देखील एमसीक्यू आहे, म्हणजे चार पर्याय दिलेले असणार आहेत, त्यापैकी एक पर्याय उत्तर म्हणून आपल्याला नमूद करायचे उत्तर पत्रिकेमध्ये. त्यानंतर Maha TET exam pattern जो पेपर दोन आहे सहावी ते आठवी साठीचा, ज्याला उच्च प्राथमिक स्तर म्हणतो, एकूण दीडशे गुण आहेत, अडीच तासाचा कालावधी आहे. या ठिकाणी देखील तुम्ही जर विषय पाहिले तर बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, भाषा एक, भाषा दोन, ज्यात इंग्रजी, मराठी आणि इतर दुसरी भाषा असेल. त्यानंतर या ठिकाणी जो महत्वाचा भाग आहे तो आहे गणित व विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र, म्हणजे ज्यांचं गणित व विज्ञान आहे त्यांना हा पेपर मिळेल आणि सामाजिक शास्त्र असणाऱ्यांना सामाजिक शास्त्राचा पेपर सोडवावा लागेल. त्यामध्ये गुणसंख्या जी आहे सर्व, तर या पहिल्या तीन याला तीस तीस गुण आहेत आणि प्रश्नसंख्या देखील तीस तीस आहे. मात्र गणित व विज्ञान किंवा सामाजिक शास्त्र यामध्ये साठ गुण आहेत आणि साठ प्रश्नसंख्या आहेत. त्यामध्ये गणिताचे तीस प्रश्न असणार आहेत गणिताचे आणि तीस प्रश्न असणार आहेत विज्ञानचे, आणि ज्यांचं सामाजिक शास्त्र असेल त्यांना साठ प्रश्न सामाजिक शास्त्रावरचे असणार आहेत. फक्त गणित आणि विज्ञानच्या बाबतीत मात्र तीस तीस प्रश्नांचं डिवायडेशन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे एकूण गुण दीडशे आहेत, एकूण प्रश्न देखील दीडशे आहेत आणि सर्वांचं स्वरूप जे आहे ते बहुपर्यायी वस्तुनिष्ठ स्वरूपाचं आहे. तर आता आणि कोणत्याही परीक्षेची विशेषतः जर ती परीक्षा एमसीक्यू स्वरूपाची असेल तर कोणत्याही परीक्षेची तयारी करताना एमसीक्यू स्वरूपाच्या आपल्याला पूर्वीच्या प्रश्नपत्रिका आपल्या जवळ असणं गरजेचं आहे आणि पूर्वीच्या प्रश्नपत्रिका समोर ठेवून जर आपण अभ्यास केला तर आपण परीक्षाभिमुख अभ्यास करू शकतो. अन्यथा जो सिलेबस आहे त्या त्याचा अभ्यास आपण कसा करावायचा याची आपल्याला दिशा स्पष्ट होत नाही आणि मग एक रॅन्डम अभ्यास होतो, त्यामुळे आपल्याला कॉन्फिडन्स येत नाही. त्यामुळे आता केसागर प्रकाशनाचं हे जे पुस्तक आहे, आपलंच पुस्तक आहे हे, तर याची पाचवी एडिशन संपूर्ण सुधारित आहे. त्याचबरोबर दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस चे जी काही आतापर्यंतची परीक्षा झाली त्या सर्वांच्या सर्वांच्या प्रश्नपत्रिका या ठिकाणी दिलेल्या आहेत आपण. त्याचबरोबर सात सराव प्रश्नपत्रिका देखील दिलेल्या आहेत, त्यामध्ये संभाव्य आणि महत्वाचे प्रश्न आहेत. यावेळेस हे पुस्तक पूर्णपणे अपडेटेड केलेलं आहे. सामाजिक शास्त्राच्या विद्यार्थ्यांसाठी आणि गणित व विज्ञानच्या विद्यार्थ्यांसाठी आपण पाहिले की भाषा विषय दोन आणि बालमानसशास्त्राचा जो काही पार्ट आहे तो सेम असतो, तर गणित विज्ञान आणि सामाजिक शास्त्र वेगळं असतं, म्हणून या एकाच पुस्तकामध्ये सर्व घटकांचा म्हणजे सामाजिक शास्त्रांचा आणि गणित व विज्ञान आणि मग इतर घटकांचा समावेश केलेला आहे. हे पुस्तक तुम्हाला उद्यापासून केसागर ऑनलाईन डॉट कॉम, त्याचबरोबर अमेझॉन, फ्लिपकार्ट असेल आणि आपल्या शेजारच्या दुकानात देखील मिळेल. यामध्ये उत्तरे आणि काही निवडक स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे. महत्वाचं म्हणजे सुधारित अभ्यासक्रमानुसार तर हे पुस्तक आहेच, परंतु विद्या देशपांडे मॅडम जे आहेत त्यांचं M A English B Ed आहे आणि टीईटी पंच्याहत्तर टक्के मार्क घेऊन ते दोन हजार अठराला उत्तीर्ण झालेले आहेत. तर त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हे पुस्तक तयार झालेले आहे. म्हणजे गणित व विज्ञान हे विनायक म्हणजे मी केलेलं आहे, तर बाकीचा जो काही पार्ट आहे या पुस्तकामधला हा विद्या देशपांडे मॅडम यांनी केलेला आहे. त्यामुळे तुम्ही हे पुस्तक मार्केटमध्ये पहा. दरवर्षी या पुस्तकाला प्रचंड प्रतिसाद मिळतो. योगायोगाने या परीक्षेच्या वेळेसच ही नवी आवृत्ती म्हणजे ही न्यू एडिशन जी आहे, पाचवी आवृत्ती ही प्रकाशित होत आहे. त्यामुळे ती तुम्ही पहा आणि जर तुम्हाला योग्य वाटली तर ती घ्या. त्यानंतर पेपर फर्स्ट साठी देखील अन्नदाते सरांचं जे पुस्तक आहे, चौदा प्रश्नपत्रिका आहेत, त्या पण दोन हजार तेरा ते एकवीसच्या आणि सात सराव प्रश्नपत्रिका आहे. तर हे पुस्तक देखील तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचं आहे. याही पुस्तकाची नवी आवृत्ती काही दिवसातच तुमच्या हाती येईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त माहिती घेतलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या अभ्यासक्रमाचं विश्लेषण पाहू. त्याचबरोबर या विद्या देशपांडे मॅडम ज्यांनी ही परीक्षा दिली आणि पंच्याहत्तर टक्के मार्कांनी उत्तीर्ण केलेली आहे, तर त्यांनी अभ्यास कशा पद्धतीने केला आणि मग त्यासाठी कोणकोणते सोर्सेस वापरले, म्हणजे काही अगदी आमचीच पुस्तकं घ्या यासाठीचा हा व्हिडिओ नाही, तर त्यांनी काही अभ्यास युट्यूबच्या माध्यमातून केलेला आहे, काही चॅनल्स जे होते हिस्ट्रीचे वगैरे, तर त्या संबंधीची सर्व माहिती जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर आपण त्या संबंधीचा व्हिडिओ त्यांचा करूयात. तर तुम्ही तसं कमेंटमध्ये सांगा. मूळ उद्देश जे काही पुण्या मुंबईपासून दूर विद्यार्थी असतील त्यांना देखील पुस्तकांची माहिती व्हावी, संदर्भ ग्रंथांची माहिती व्हावी आणि एक परीक्षेचं वातावरण त्यांच्या अवतीभोवती तयार व्हावं, हा उद्देश आपल्या मूळ चॅनलचा आहे. टेट परीक्षेच्या आणि शिक्षक भरती संबंधी तर आपल्या चॅनलला भरपूर प्रतिसाद नेहमी मिळत असतो. याही वेळी तुम्ही सांगताल त्याप्रमाणे आपण व्हिडिओ करूच जाऊ. त्याचबरोबर आम्ही देखील आम्हाला योग्य वाटेल त्याप्रमाणे आपल्याला माहिती देत राहू. तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि ही पुस्तके तुम्ही एकदा बाजारात जाऊन नक्की पहा, तुम्हाला आवडली तर घ्या. धन्यवाद.